आपण बघत आहात lokshahi18News, आवाज जनतेचा. कळवण तालुक्यातील नागरिकांच्या समस्या जाणून घेता कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांच्या विशेष प्रयत्नातून कनाशी अभोणा पुणे ही बस सेवा आजपासून सुरू करण्यात आली. कनाशीमध्ये बसचे उद्घाटन आमदार नितीन पवार यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच अभोणा येथे ग्रामस्थांच्या उपस्थितीत लालपरीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अभोणा येथील सरपंच, उपसरपंच, सदस्य, समाजसेवक, ज्येष्ठ नागरिक आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळवण तालुक्यातील सर्व नागरिक, व्यापारी, विद्यार्थी, महिला, शेतकरी यांचा सुखरूप होणार. कळवणहून अभोणा मार्गे कनाशी 9 वाजून 45 मिनिटांनी, कनाशीहून सकाळी 10 वाजता सुटेल. अभोण्याहून सकाळी 10 ते 10 वाजून 15 मिनिटांना सुटेल. अभोणा, वणी, नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, मंचर, राजगुरुनगर, चाकण, पुणे. पुण्याला 7 वाजता पोहोचेल. पुण्याहून पहाटे 3ला कनाशीकडे मार्गस्थ. सदर बस नाशिकहून सकाळी 8ला निघेल. अभोण्याला 10 वाजून 15 मिनिटांनी, कनाशीला सकाळी 10 वाजून 30ला पोहोचेल. कळवणला 11 वाजून 15 मिनिटांनी. तरी सदर बस सेवेचा प्रवाशांनी लाभ घ्यावा. राहुल सुभाष बोरसे, आगार व्यवस्थापक, राप कळवण आगार, lokshahi18News, संपादक खुशाल देवरे, अभोणा.
ही बस सेवा सुरू झालेली आहे, आपल्या कुठल्या गावांना फायदा होणार आहे?
या बस सेवेचा कळवण पश्चिम पट्ट्यातील अकोला पंचायत सुमारे 70 ते 80 खेड्यांना फायदा होईल. तसेच कनाशी पश्चिम पट्ट्यातील 70 ते 80 खेड्यांना फायदा होईल. या बस सेवेमुळे या अकोला कनाशी परिसरातील सुमारे 100 ते 150 खेड्यांना याचा फायदा होणार असतो. या बससाठी कळवण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितीन पवार यांच्या प्रयत्नातून बस सुरू झाली आहे आणि त्यासाठी आपल्या कळवण आगाराचे आगार व्यवस्थापक
महत्वाची गाडी एकच
साहेब यांचं पण सहकार्य लागलं. या मतदारसंघातील ST स्टँडसाठी आपल्या आमदारांनी नितीन पवारांनी सुमारे 8 कोटीचा निधी दिलेला आहे.
नाही नाही
ते काम चालू आहे. त्यामुळे या मतदारसंघातील आमदार नितीन पवार यांचं काम जनतेला भावलं आहे.
ए विजू भाऊ, जाय ना पुढे, जाय ना. अरे घे ना, घे ना, जाय ना, जाय ना. जाय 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 जाय, पुढे जाय ना. बघा इकडे.
बस ओके.
पुढे पुढे घे. इकडे मागे सारखा, मागे इकडे गाडी घे.